नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, पेन्शनमध्ये तब्बल पाच पट वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पेन्शनधारकासाठी आताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे किमान पेन्शनमध्ये चक्क पाच पटीची वाढ होणार आहे. याबाबत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन ई पी एफ ओ मार्फत प्रस्ताव तयार करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनमार्फत किमान पेन्शन मध्ये वाढ करण्याचा विचार केला जात आहे. सद्य स्थितीत किमान पेन्शन एक हजार रुपये इतकी आहे, तर यामध्ये आणखीन पाच पटीची वाढ करण्याचा विचार ई पी एफ ओ मार्फत केला जात आहे. जर पाच पटीने वाढ केल्यास किमान पेन्शन ही एक हजार रुपयेवरून पाच हजार रुपये इतकी होणार आहे. खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत पगारदार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दिलासा मिळावा याकरिता ई पी एफ ओ मार्फत नवीन वर्षामध्ये किमान पेन्शन वाढीचा निर्णय घेतला जात आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार फायदा? सदर किमान पेन्शनची वाढ ही ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणीकृत असणाऱ्या खाजगी क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर सदर किमान पेन्शनचा लाभ प्राप्तीसाठी किमान दहा वर्षांची सलग सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. कधीपासून होणार वाढ? ई पी एफ ओ मार्फत सदर प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. केंद्राच्या मंजुरीनंतर येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत विशेष आर्थिक तरतूद केली जाणार आहे. धन्यवाद.